बघा, तर हे शुद्ध लेखनाचे नियम, शुद्ध लेखनांच्या सर्व नियमांची इत्थंभूत माहिती देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. आवश्यकता वाटल्यास त्या ठिकाणाहून तुम्ही पाहू शकता. आता याच पाठावरती आधारित विद्यार्थी मित्रांनो additional important questions and answers. यामध्ये पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. गावातील काही मुले डॅश डॅश झाडाखाली जमली होती. कुठल्या झाडाखाली? निंबाच्या झाडाखाली. इथं शब्द तुम्ही भरायचा आहे रिकाम्या जागी आणि पूर्ण वाक्यात उत्तर लिहून त्याला अंडरलाईन करायची. दुसऱ्या एका डॅश डॅश मुलाला एक कल्पना सुचली. बघा, वार्त्य, व्रात्य किंवा खोडकर. इथं प्रश्न दिलेले आहेत ना, खाली तुम्हाला या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. पण या ठिकाणी उत्तर लिहिताना एक काळजी घ्यायची, एका पूर्ण वाक्यामध्ये उत्तर लिहायचं आहे आणि उत्तराला अंडरलाईन करायचे आहे. एक दोन वाक्यात उत्तर लिहा. कोणाची घट्ट मैत्री होती? उत्तर आहे इसाब व अमृत. एका वाक्यातल्या प्रश्नांसाठी सुद्धा जरी तुम्ही ही सवय ठेवली की मुख्य उत्तराला जर अंडरलाईन केली तर ही एक चांगली गोष्ट आहे. अमृतला जमिनीवर कोणी ढकललं? तर अमृतला जमिनीवर हे केशवने ढकललं. इसाबचा पारा का चढला? पारा चढणे म्हणजे खूप राग येणे. तर केशवने अमृतला जमिनीवर ढकलताच बाकीचे पोरे अमृत हरला, केशव जिंकला असं ओरडू लागली आणि हे इसाबला सहन झालं नाही म्हणून त्याचा पारा चढला. पुढचा आहे, अमृत व इसाबचे पाय जमिनीला का खिळले? तर केशव व इसाबच्या मारामारीत इसाबच्या शर्टाचा खिसा फाटला. ते पाहून भीतीने दोघांचे पाय जमिनीवर जमिनीला खिळले. इसाबच्या वडिलांचे नाव काय होते? तर इसाबच्या वडिलांचे नाव हसनभाई होते. इसाबच्या वडिलांनी इसाबच्या शर्टासाठी काय काय केलं होतं? तर इसाबच्या वडिलांनी इसाबच्या शर्टासाठी सावकाराकडून पैसे कर्जाऊ घेतले होते. कापड निवडण्यात आणि शर्ट शिवून घेण्यात खूप वेळ खर्च गेला होता. कोण कोणास म्हणालं, अरे तुम्ही दोघे कुस्ती का नाही लढत? एक वार्त्य म्हणजे एक खोडकर मुलगा इसाब आणि अमृतला म्हणाला. पुढचा प्रश्न आहे, आता जर का तू ते मळवलेस किंवा फाडलेस तर लक्षात ठेव, असं अमृतची आई अमृतला म्हणाली होती. चल ये, मी तुझ्याबरोबर कुस्ती लढतो, इसाब केशवला म्हणाला. अरे असे मित्रांपासून पळताय काय? इसाबचे बाबा इसाब व अमृतला म्हणाले. पुढचा प्रश्न आहे, भाभी आजपासून तुमचा हा अमृत माझा मुलगा बरं का?
हे हसनभाई अमृतच्या आईला म्हणाले. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, अमृतने कुस्ती खेळण्यास नकार का दिला? तर अमृत व इसाब दोघेही नवीन कपडे घालून बाहेर पडले होते. अमृतच्या आईने निघतानाच अमृतला बजावलं होतं, है ना, त्याला सूचित केलं होतं की नवीन कपड्यांसाठी तू हट्ट धरला होतास, आता जर का तू ते कपडे मळवलेस किंवा फाडलेस तर लक्षात ठेव, कुस्ती खेळली तर नवीन कपडे खराब होतील व आई ओरडेल. या भीतीने अमृतने कुस्ती खेळण्यास नकार दिला. मैदानातील मुले सैरावैरा का पळू लागली? बघा, सैरावैरा धावणे, पळणे म्हणजे इतरत्र प असं वाटेल तिकडे रस्ता भेटेल तिकडे पळणे. कशामुळं? केशवने अमृतला जमिनीवर ढकलल्याचं पाहून इसाबचा पारा चढला. त्याने कुस्तीसाठी केशवला आव्हान केलं, ललकारलं. बाकीच्या मुलांनी चिथवल्यामुळे केशव व इसाब परस्परांना भिडले. इसाबने पेच घालून केशवला चित केलं, म्हणजे त्याला खाली जमिनीवर लोळवलं. गंमत म्हणून सुरू केलेला खेळ खेळाला भलतंच गंभीर वळण लागलं. आता केशवचे आईवडील आपल्याला रागवतील या भीतीने सर्व मुले सैरावैरा पळून गेली. पुढचा प्रश्न आहे, इसाब व अमृतने बघा इसाब व अमृतने कप शर्टाची अदलाबदल कशी केली? तर बघा, केशवबरोबर झालेल्या कुस्तीत इसाबच्या शर्टाचा खिसा फाटल्याने इसाब व अमृत दोघांच्या लक्षात आलं. इसाबचे वडील आता रागवणार हे नक्की होतं. फाटलेला खिसा असलेला शर्ट अमृतने घातल्यास अमृतचे बाबा त्याला ओरडतील, पण वाचवायला आई देखील असेल हे अमृतच्या लक्षात आलं. मग इसाबला ओरडा खायला लागू नये म्हणून अमृत व इसाबने शर्टाची अदलाबदल केली. अमृतच्या आईने फाटलेला शर्ट पाहताच काय केलं? बघा, अमृतच्या आईने फाटलेला शर्ट पाहताच कपाळाला आट्या घातल्या. तो होळीचा दिवस असून या दिवशी झोंबाझोंबी होणार नाही हे माहीत असल्याने आईने अमृतला माफ करून टाकलं. तसेच सुईदोरा घेऊन त्याचा फाटलेला शर्टही शिवून दिला.